कोयना आणि राधानगरी धरणातून होणाऱ्या विसर्गामुळं शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत 24 तासात 10 फुटांनी वाढ झाली आहे. त्यामुळं नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात चौथ्यांदा कृष्णेचं पाणी आलंय. परिणामी आज सकाळी दत्त मंदिरात पुन्हा एकदा दक्षिणद्वार सोहळा झाला. गेल्या 3 दिवसांपासून दमदार पाऊस सुरू झालाय. त्यामुळं कोयना राधानगरी धरणातून पाण्याचा विसर्ग वाढलाय. परिणामी शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत गेल्या 24 तासात तब्बल 10 फुटांनी वाढ झाली आहे. त्यामुळं नृसिंहवाडीतील दत्त मंदिरात चौथ्यांदा कृष्णेचं पाणी आलंय. आज सकाळी 9 वाजता यंदाचा चौथा दक्षिणद्वार सोहळा झाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्तच्या गजरात शेकडो भाविकांनी दक्षिणद्वार सोहळा अनुभवला. दत्त देवस्थानच्या कर्मचाऱ्यांनी मंदिरातील साहित्य सुरक्षित ठिकाणी हलवलं असून उत्सव मूर्ती भाविकांसाठी खुली झाली आहे. दरम्यान कृष्णेच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं शिरोळ तालुक्यातील राजापूर, तेरवाड, शिरोळ बंधारे पाण्याखाली गेलेत. तर महापुराचा सर्वाधिक फटका बसणाऱ्या शिरोळ तालुक्यावर जिल्हा प्रशासनानं लक्ष केंद्रित केलंय.